महाविकास आघाडी व इंडिया फ्रंट यांचे अधिकृत उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी व तसंच या भागातले ज्येष्ठ नेते श्री नारायण आबा पाटील यांच्या जाहीर प्रवेशानिमित्त इथं हा जो कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्याशी संवाद साधण्यासाठी व तुम्हा सर्वांना संबोधित करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार पोचवणारे आणि एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लोकांच्या हिमतीवर, लोकांच्या प्रेमाने, लोकांच्या साथीने आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याने लढणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तसंच इथं उपस्थित असणारे आणि ज्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जो विचार आहे आणि जो वारसा आहे तो सक्षमपणे पुढे नेलेला आहे असे श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर साहेब, या भागाचे व महाराष्ट्राचे आदरयुक्त नेते विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, उपस्थित असणारे नारायण आबा पाटील, अभिजित आबा पाटील, तसंच अभयसिंहजी जगताप, सुभाष आबा गुळवे, वैभवराजे जगताप, मगाशी ज्यांनी आपल्या सर्वांना संबोधित केलं असं उत्तमरावजी जानकर साहेब, संतोषजी वारे, सविताताई राजे भोसले, प्रवीणदादा गायकवाड, सुधाकर भाऊ लावण, उपस्थित सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर, इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार व या सभेसाठी उपस्थित असणारे या तालुक्याचे व या परिसराचे सर्व निष्ठावंत आणि स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, लहानपणीपासून मोहिते कुटुंबाचं आणि पवार कुटुंबाचं एक वेगळं नातं आहे. माझे आजोबा कैलासवासी अप्पासाहेब पवार यांनी अकलूजच्या कारखान्यामध्ये काम केलंय.
तिथं शेतकऱ्याला न्याय मिळावं यासाठी मोहिते कुटुंब झटत होतं आणि त्यांच्याबरोबर माझे आजोबा सुद्धा तिथं काम करत होते. माझ्या वडिलांचं लहानपण अकलूजमध्ये गेलेलं आहे. माझ्या वडिलांकडनं मोहिते परिवाराबद्दल, विजयदादांबद्दल हे खूप काही मी ऐकलेलं आहे. आदरणीय पवार साहेबांना भेटण्यासाठी जेव्हा विजयदादा यायचे, मी भेटायचो, नमस्कार करायचो, आशीर्वाद घ्यायचो. असं वेगळं नातं पवारांचं आणि मोहित्यांचं आहे. मधल्या काळात जे काय झालं ते जसं नागरिकांना आवडलं नाही आणि चुकल्यासारखं वाटत होतं, तसं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटत होतं. पण आज म्हणतो ना, जेव्हा मोहिते आणि पवार एकत्र येतात तेव्हा एक वेगळी चमक आणि धमक ही आपल्याला बघायला मिळते. आज स्टेजवर तीच चमक आणि धमक ही आपल्या सर्वांना बघायला मिळते. पवार साहेबांचं आणि सोलापूरचं फार वेगळं नातं आहे. पवार साहेब जेव्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस होते तेव्हा सोलापूरची जबाबदारी ही साहेबांना दिली होती आणि त्या काळामध्ये एसटीली पवार साहेब इथं येत होते आणि इथं असणाऱ्या त्या वेळेसपासून आजपर्यंत साहेबांनी अनेक नाती जोडली. साहेबांना पहिल्यांदा जेव्हा मंत्रिपद मिळालं तेव्हा पहिल्यांदा पालकमंत्रीपद जर कुठल्या जिल्ह्याचं मिळालं असेल तर ते या जिल्ह्याचं, सोलापूर जिल्ह्याचं त्यावेळेस तिथं मिळत होते. साहेबांनी पूर्वीपासून माणसं जोडली, सामान्य कार्यकर्त्यांचा विश्वास तिथं संपादित केला. सामान्य लोकांसाठी आपल्याला काय करता येईल यासाठी प्रामाणिकपणे त्यावेळेसपासून आतापर्यंत साहेब हे प्रयत्न करत आले. सत्तेत असले काय नसले काय, शेवटी साहेब लोकात जातात, लोकात बसतात, लोकांशी चर्चा करतात आणि लोकांसाठी योग्य असं धोरण हे साहेब नेहमी आणताना आपण सर्वांनी बघितलेलं आहे. तसं तुम्ही बघितलं तर या भागामध्ये कारखानदारी फार मोठी आहे. या भारतामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने कुठे असतील तर ते आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि इथं असणारा प्रत्येक कारखाना जेव्हा केव्हा अडचणीत आलाय तेव्हा त्या कारखान्याला जर कुणी मदत केली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी तिथं मदत केलेली आहे. 1972च्या दुष्काळामध्ये पवार साहेबांनी इथं लक्ष घातलं होतं. खासदार असताना सुद्धा या परिसरामध्ये लक्ष घातलं होतं. जेव्हा केव्हा दुष्काळ असेल तेव्हा लोकांना इथं मदत केली. या महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही व्यक्ती नसेल ज्यांना पवार साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांनी आणलेल्या योजनेतून स्पर्श केला नाही, असा कुठलाही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही. अहो तुम्ही शेततळी घ्या, ते धोरण आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा आणलं. फळबागा रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जर मदत कुणी शेतकऱ्याला दिली असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये दिली. जेव्हा ऊसाचा शेतकरी अडचणीत आला तेव्हा साहेबांनी मदत केली. कांद्याचा शेतकरी अडचणीत आला तेव्हा साहेबांनी मदत केली. दूध उत्पादक शेतकरी असेल, त्यांचे मुलं असतील, त्यांच्या शिक्षणासाठी तर पवार साहेबांनी महिला धोरणापासून SC ST समाजापर्यंत सर्व समाजासाठी जे जे काय करता येईल ते प्रामाणिकपणे केलं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, असं एक सुद्धा व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये नसेल ज्याला पवार साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तिथं स्पर्श केला नाही. ही ताकद आदरणीय पवार साहेबांची आहे. या जिल्ह्याली, या महाराष्ट्राली साहेबांवर प्रेम केलं. या मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नेहमी नेहमी इथे असणारी जनता पवार साहेबांबरोबर उभी राहिली. पण 2024चं इलेक्शन थोडंसं वेगळे. पवार साहेबांवर तुम्ही आहात, पवार साहेबांबरोबर हे निष्ठावंत पदाधिकारी आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्वसामान्य स्वाभिमानी लोक ही आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. ठीक आहे, नेते गेले गेले, पण आज या इलेक्शनमध्ये थोडासा फरक आहे की माझे काका आणि पवार साहेबांनी ज्यांना मोठं केलं असे नेते आज आपल्या बरोबर नाहीत. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना प्रश्न करतो, नेते जर तिकडे गेले असतील तर तुम्ही सर्वजण हे इलेक्शन हातामध्ये घेणार का नाही घेणार? अहो, कुठं कुठं गेलो, 20-22 सभा झाल्या या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यापासून विदर्भपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तिथं गेल्यानंतर ज्या पद्धतीचा प्रतिसाद लोक देतात, अहो साईडच्या काचा सुद्धा हलायला लागतात आणि दिल्ली सुद्धा तिथं हादरते. त्यामुळे मी तुम्हाला विचारतो, हे इलेक्शन तुम्ही सर्वजण ताब्यात घेणार का नाही घेणार? एवढा कमी आवाज चालला नाही, हात वर करून तुम्ही पवार साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे. हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार का नाही घेणार? काय आपलं चिन्ह? नाही आवाज आला. काय चिन्ह? तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं सर्वांचं चिन्ह आहे. अहो, आत्ताच्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं तर अनेक नेते सुद्धा आता पवार साहेबांना पाठिंबा तिथं देत आहेत. आज ज्यांचा इथं प्रवेश होतो नारायण आबा, ते स्वतः पैलवान आहेत, फार मोठं पैलवानकीमध्ये त्यांचं नाव होतं आणि आता खंबीरपणे ते आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. मी तुमच्या सर्वांच्या वतीने आबाचं या ठिकाणी स्वागत करतो. पण मी आबांना एवढंच सांगेन की आता आबा तुम्ही योग्य तालमीमध्ये आहात आणि तुमचे वस्ताद आदरणीय पवार साहेब हे काय छोटे मोठे वस्ताद नाही, फार मोठे वस्ताद आहेत. 50 वर्ष सामान्य लोकांच्या हितासाठी या वस्तादने भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी लढा लढला आणि कितीही मोठी ताकद आली तरी ती ताकद या वस्तादा समोर कमी पडली, ही आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. या वस्तादाने अनेक पैलवान तयार केले.
एखाद्या पैलवानाला असं वाटलं एखादी कुस्ती जिंकल्यानंतर, अरे वाह, आपण लय भारी पैलवान झालो. दुसऱ्या कुस्तीमध्ये त्याला विजय मिळाला आणि मग त्या पैलवानाला असं वाटलं, अरे वाह, अजून मोठा पैलवान आपण झालो. असे अनेक पैलवान साहेबांनी तिथं नेते म्हणून राजकीय दृष्टिकोनातून तयार केले आणि त्यातल्याच काही पैलवानांना असं वाटायला लागलं की चला आता वस्तादाबरोबर आपण कुस्ती करूया. अहो त्या पैलवानांना मला सांगायचे, वस्ताद हा सोपा नसतो आणि साहेबांसारखा वस्ताद असेल तर सोपा नसतोच, कारण का वस्ताद नेहमी नेहमी शेवटचा डाव हा राखून ठेवतो. आणि या इलेक्शनमध्ये जे कुणी गद्दारी केलेले लोक आहेत, तुम्हा आपल्या सगळ्यांना विचारांना सोडून गेलेले आहेत, त्यांना या राजकीय कुस्तीमध्ये चिटपट केल्याशिवाय आपण राहायचं नाही, हे सगळ्यांनी डोक्यात ठेवायचं. कैलासवासी गोविंद बापू पाटलांनी या परिसरासाठी खूप काही केलं. त्यांचा त्याग हा खूप मोठा होता. तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका कारखाना आदिनाथ, आदिनाथ कारखाना हा व्हावा यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. मला कळलं 20 वर्ष त्यांनी चप्पल घातली नव्हती, बरोबर का नाही? आणि मग त्यांनी तो त्याग केला. तुम्ही जे सहकार्य आणि पाठिंबा दिला त्याला यश त्या काळामध्ये आलं आणि आपला सर्वांचा लाडका कारखाना त्यावेळेस उभा राहिला आणि पवार साहेब त्या कारखान्याच्या उद्घाटनासाठी आले होते, होते का नव्हते? आणि मग तिथं चांदीची चप्पल ही बापूंच्या पायामध्ये आपण सर्वांनी मिळून ती घातली. आज काय त्या कारखान्याची परिस्थिती? खर तर आबांची त्याच्यामध्ये चूक नाही, फक्त एकच आहे, चुकीच्या लोकांच्या नादी आबा लागले असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांना असं वाटलं की आपला कारखाना सुरू झाला पाहिजे, आपल्या इथं असताना शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून या महाराष्ट्राचं सर्वात मोठं पद कुठलं असेल तर ते मुख्यमंत्री पद आहे. आणि त्या पदाकडे, त्या नेत्याकडे आबा गेले आणि त्यांनी सांगितलं की आपला कारखाना आपल्याकडे राहिला पाहिजे. पण त्या मुख्यमंत्र्यांनी एक खूप मोठा नेता आबांच्या संपर्कात आणलं. मला माहित नाही 2019 ला आबा तुमचं तिकीट कुणी कॅन्सल केलं होतं, आणि तोच तो खेकडा, अरे नेता नेता, काय नाव त्या खेकडा नेत्याचं, काय नाव त्या नेत्याचं? तानाजी सावंत. तानाजी सावंत आले आणि आबांना म्हणले, आता सीएम साहेबांनी सांगितलंय आपला कारखाना तिथं चालू होईल, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. म्हणून आबांनी त्याच्यामध्ये उडी घेतली आणि फक्त त्यांचं स्वप्न होतं कारखाना तिथं चालू व्हावा. पण तानाजी सावंत काय सोपा माणूस आहे का?
काय भाषणात बोलला होता 2019 ला, अख्ख्या महाराष्ट्राला भिकारी करेल पण मी भिकारी होणार नाही. तानाजी सावंत बोलला होता नव्हता? अहो, काल परवाच्या एखाद्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी केलेला भ्रष्टाचारही मी समोर आणला. 5,500 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अँब्युलन्समध्ये, सामान्य लोकांची लोक ज्या गाडीमध्ये दवाखान्यापर्यंत पोहोचवली जातात त्या अँब्युलन्समध्ये 5,500 कोटीचा भ्रष्टाचार केला. त्यांचे 2 कारखाने या तालुक्यामध्ये आहेत असं मला कळते. आणि त्यांच्या मनामध्ये काय होतं की आबांना आणि इथं असणाऱ्या शेतकऱ्याला नादी लाव आणि जो कारखाना बारामती ॲग्रोकडे जाणार होता तो जाऊन द्यायचा नाही. कारण जर बारामती ॲग्रो कारखाना इथं आला आणि भाड्यावर आदिनाथ कारखाना त्याच सन्मानाने त्यांनी जो घेतला तो चांगल्या पद्धतीने चालेल आणि इथं असणाऱ्या शेतकऱ्यांना जास्त भाव दिला तर तानाजी सावंतांचे जे प्रायव्हेट कारखाने त्या कारखान्याला सुद्धा जास्त भाव द्यावा लागेल. त्यामुळे तानाजी सावंतांनी फक्त स्वतःचा विचार केला, इथं असणाऱ्या जनतेचा आणि शेतकऱ्याचा विचार केला नाही. आबांना मी सांगतो, तुम्ही जे स्वप्न बघितलेलं आहे की आपला आदिनाथ कारखाना हा चालू व्हावा, त्या लढ्यामध्ये तुमच्या बरोबर इथं असणाऱ्या शेतकऱ्याबरोबर कामगाराबरोबर आम्ही सुद्धा आहोत. इथं या जाहीर सभेमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे हे जे काय राजकारण आहे हे राजकारण काही योग्य नाही. फार वेगळ्या लेवलचं राजकारण आज झालंय. आता इथं अभिजित आबा होते, कुठे गेले मला माहित नाही, आहेत ते कदाचित बोलणार नाहीत. आता त्यांना फोन आला. काय फोन आला की त्यांच्या कारखान्यावर पोलीस आलेत. पोलीस. मी विचारलं का पोलीस आलेत? ते म्हणले काय, तुम्ही लोकांच्या बाजूली लोकांचा हिताचा निर्णय घेत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर तुम्ही राहिला आणि जी भूमी पांडुरंग रायांच्या विचाराने, म्हणजे अख्खा महाराष्ट्र तर पावनच आहे पण तिथं मंदिर आहे आणि तुम्ही संतांचा विचार जपत आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिला आणि सत्तेतल्या लोकांबरोबर तुम्ही नाही गेला म्हणून त्यांच्यावर आजच आत्ताच इथं कारवाई झालेली आहे. कालच तानाजी सावंत जानकर साहेबांना भेटले आणि काय म्हणले, तुम्ही जर भाजपला आणि भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा नाही दिला तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू. आता अभिजित आबांकडे जबाबदारी 57 गावाची आहे. जानकर साहेबांच्या मतदारसंघातून ते स्वतः 1.5 लाखाची लीड तिथं देणार आहेत. त्यामुळे इथं आपली तुतारी वाजवण्यासाठी, आपला स्वाभिमान राखण्यासाठी मी तुम्हाला विचारतो, भाजपचा मित्र पक्ष आणि जे आमच्यातले नेते आता सत्तेत गेले ते जर या अभिजित आबाला आणि जानकर साहेबांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर साहेब तर त्यांच्या बरोबर आहेतच, तिथली जनता सुद्धा आहे. मी तुम्हाला प्रश्न करतो, या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे हा तालुका सुद्धा भक्कमपणे उभा राहणार का नाही राहणार?
का एखाद्या नेत्याने भूमिका घेतली आणि ती योग्य भूमिका सामान्य लोकांसाठी असेल आणि या भाजपच्या विरोधात असेल, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल तर आपण शांत बसणार का? हो, आमचा सुद्धा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, आमच्यावर कारवाई झाली. कारवाई होणार हे आम्हाला माहित होतं, पण माहिती असताना सुद्धा जेव्हा आपण भूमिका घेतो त्याला आपण खरी भूमिका म्हणतो आणि तीच भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. साहेबांबरोबर राहिलो, लोकांबरोबर राहिलो, विचाराबरोबर राहिलो आणि हीच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आमच्यावर कारवाई केली, कारवाईला आम्ही घाबरत नाही, कारण का लहानपणीपासून एकच गोष्ट आम्ही शिकलेलो आहोत की दिल्ली समोर मराठी माणूस कधीही झुकत नाही. जे जे झुकले त्यांचं काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 9 खासदारकीची तिकीट मिळणार होते, किती मिळाले? 2 का 4? 4 मिळाले. 2 कुटुंबातली, 2 बाहेरची. पण जाऊ द्या, काय हरकत नाही. पण लोकांनी तुतारी वाजवणाऱ्याचा माणूस हे चिन्ह आणि साहेब आणि विचाराला इतकं मनावर घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी इलेक्शन हे सामान्य लोकांनी हातामध्ये घेतलंय आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 35 खासदार हे आपल्या महाविकास आघाडीचे निवडून येणार म्हणजे येणार. त्याच्याच बरोबर या देशामध्ये सुद्धा खूप मोठं परिवर्तन होणार आहे. 4 जूनला तुम्ही टीव्ही समोर जेव्हा बसाल तेव्हा मी तुम्हाला विनंती करतो की एकटं बसू नका, 20-25 लोक घेऊन तुम्ही बसा आणि गुलाल जवळ ठेवा. माड्याचा गुलाल तर आपल्या अंगावर पडणारच आहे, पण या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये एक परिवर्तनाची लाट आता झालेली आहे आणि 4 जूनला निकाल जेव्हा लागेल तेव्हा भाजप या देशातून हद्दपार झालेलं हे तुम्हा सर्वांना बघायला मिळेल. मोदी साहेबांचं काही दिवसांपूर्वीचं भाषण जर तुम्ही बघितलं तर ते विकासावर बोलत होते आणि जेव्हा पहिलं सत्र हे इलेक्शनचं जेव्हा झालं, उत्तर प्रदेश असेल, वेस्ट बेंगॉल असेल, बिहार असेल, महाराष्ट्र असेल, नागपूर असेल, तिथं त्यांना जाणवलं जे मतदान हवेवर भाजपला मिळत होतं ते आता त्यांना मिळणार नाही. त्यामुळे त्या भागामध्ये पराजय हा भाजपला दिसायला लागला. त्यामुळे मोदी साहेब जे विकासावर बोलत होते, 2 दिवसापूर्वी त्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये ते आता काय बोलतात? हिंदू आणि मुस्लिमवर बोलतात, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात. मी साधा प्रश्न तुम्हा सर्वांना करतो, जर तुम्हाला कांद्याला चांगला भाव मिळाला, ऊसाला चांगला भाव मिळाला, जर दुधाला चांगला भाव मिळाला, तुमच्या मुला मुलींना हाताला चांगलं काम मिळालं, आरोग्याचे प्रश्न असेल, सामान्य लोकांचा जो कुठला प्रश्न असेल, छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा, दुकानदाराचा प्रश्न असेल, जर तो सुटत असेल तर मग धर्मवाद आणि जातीवाद हा आपल्याला कशाला पाहिजे? कारण जेव्हा दंगल होते तेव्हा मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये सामान्य लोकांच्या मुलांचेच डोकी फुटतात, सामान्य लोकांचीच दुकानं जळतात, घरं जळतात. आणि हे जे दंगल घडवणारे लोक काय करतात, ते एसी मध्ये बघून फक्त तमाशा बघतात. त्यामुळे ही वेळ आहे परिवर्तन घडवून आणायची आणि भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी एकत्रित एकजुटीने तिथं उभा राहण्याची. आणि तुम्ही सर्वजण मनापासून तिथं एकजुटीने उभा राहाल असा विश्वास इथं व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर जाता जाता फक्त तुम्हाला 2-3 विषय या भागातले सांगतो. मकाई कारखाना आहे. मकाई कारखाना जेव्हा अडचणीत होता तेव्हा साहेबांनी मदत केली आणि बारामती ॲग्रोनी सुद्धा त्या काळामध्ये मदत केली होती. काही पैसे अजून तिथं आमचे बाकी आहेत. कुठलं कुटुंब तो कारखाना बघतं, कुठला कुटुंब ते? अहो काय सांगू त्या कुटुंबाचं, त्यांच्या वडिलांनी खूप मोठं काम केलंय, आदर आहे त्यांच्याबद्दल. पण ही पुढची पिढी, खास करून जे लहान मुलगा आहे, काय नाव त्यांचं, काय नाव, त्यांच्याबद्दल जेवढं कमी बोलाल तेवढं चांगलं. प्रिन्स म्हणतात इथं, प्रिन्स. पण जाऊ द्या, काही झालं तर एकजुटीने आपल्याला आपल्या या चिन्हाच्या पाठीमागे भक्कमपणे तिथं उभं राहायचंय. उजनीच्या पाण्याचं नियोजन हे आपण सर्वांनी बघितलंय. जेव्हा केव्हा भाजप येतं सोलापूरला पाण्याची जरूरत नसताना सुद्धा तिथं पाणी सोडलं जातं आणि उन्हाळ्यामध्ये आज आपण सर्वजण अडचणीत आलेलो आहे. अहो काय भाजपचे नेते मला भेटतात आणि काय म्हणतात माहितीये की आम्हाला शेतकऱ्याच्या बाबतीत काही टेन्शन नाही. मी म्हणलं का रे बाबा? ते म्हणतात काय, आम्ही वर्षाला त्यांना 6,000 रुपये देतो. मी म्हणलं म्हणजे काय? अरे मतं विकत घेतल्यासारखंच आहे. मी शेतकऱ्यांना विचारतो, तुम्हाला जर 6,000 रुपये मिळत असतील तर तुमचं मत काय भाजपने विकत घेतलंय का? घेतलंय का? अरे तुमचा स्वाभिमान काय विकण्यासारखा आहे का आपला? अरे हे म्हणतात 6,000 दिले म्हणजे आम्ही विकत घेतलं. अहो आमच्या कांद्याला जर 20 रुपये भाव मिळाला असता, प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये किती टन कांदा काढतो सांगा एकरी? किती टन? 15 ते 20. त्याला जर 10 रुपये मिळाले ते 1.5 लाख होतात, 20 रुपये मिळाले तरी ते 3 लाख होतात, 30 रुपये मिळाले तर 4.5 लाख रुपये होतात. अहो आमच्या कांद्याला जर भाव दिला असता तर आम्ही लाखोत खेळलो असतो. तुम्ही 6,000 रुपये देताना आम्हाला म्हणता लय भारी. दुधाची काय परिस्थिती आज? किती भाव आहे दुधाचा? किती परवडणार का 21, 22, 23 रुपयामध्ये? हे भाजप कुणी आपला विचार करत नाही. ह्यांना फक्त नेत्याचं पडलेलं आहे आणि ह्या नेत्यांना फक्त स्वतःच पडलेलं आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की काही झालं तरी आपल्याला या मतदारसंघातून, या महाराष्ट्रातून भाजपला हद्दपार करायचं आहे. करायचं का नाही करायचं?
कारण का काय नेत्यांना जेलपेक्षा भाजप बरं असं वाटतं आणि आपल्या सर्वांना काय करायचं तर भाजपला हद्दपार करायचंय, करायचं ना. मग मी जी घोषणा देतो त्याला फक्त पाठिंबा आपण सर्वांनी द्यायचा. रामकृष्ण हरी. नाही नाही, आवाज मोठा पाहिजे, आवाज. रामकृष्ण हरी. पुढून आवाज येतोय, मागून आवाज येत नाही. रामकृष्ण हरी. आपकी बार भाजप तडीपार, आपकी बार. चला, हे तुमचं वातावरण बघितल्यानंतर मला असं वाटतंय की आपल्या तुतारी या चिन्हाला आपल्या या तालुक्यातील लोकसभेसाठी कमीत कमी 50,000ची लीड मिळेल. किती मिळेल? करमाळा तालुक्यातून या लोकसभेसाठी फक्त विधानसभा मतदारसंघ घेतला तर कमीत कमी किती लीड मिळणार? मागच्यांना विचारतो, किती लीड मिळणार? 50,000 देणार का नाही देणार? अहो, हे फसव्या सरकारला घरी बसवायचं का नाही बसवायचं? अहो, समाजाला सुद्धा या सरकारने तिथं गंडवलंय, मराठा समाजाला गंडवलंय. अहो, मराठा आरक्षण जेव्हा आपल्या काळामध्ये दिलं होतं तेव्हा 16% दिलं होतं. आणि मग या एक नेता आहे, काय नेत्याचं नाव भाजपचा, फडणवीस साहेब, त्यांचा एक कार्यकर्ता आहे सदावर्ते, सदावर्ते बरोबर ना? सदावर्ते फडणवीस साहेबांना काय म्हणतो? देव माणूस आहे आमचा, देव माणूस. अहो फडणवीस साहेब, तुमचा तो कार्यकर्ता सदावर्ते त्यावेळेस सुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेला होता आणि तिथं कोर्टात जाऊन आरक्षण हाणून पाडलं होतं. आता सुद्धा या सरकारने हे आरक्षण दिले. कोण गेले कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधात? त्याच फडणवीस साहेबांचा हा पिट्टू. आता मग हे फडणवीस साहेब डबल भूमिका का घेतात? बारामतीला एक मोठं आंदोलन झालं होतं 2019ला, 14ला. काय आंदोलन होतं ते? सामान्य लोक आपल्या हक्कासाठी, आरक्षणासाठी धनगर समाजाचे तिथं बसले होते का नव्हते? तिथं कोण येऊन भाषण केलं होतं? देवेंद्र फडणवीस साहेब येऊन काय बोलले होते? पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो धनगर समाजाला. दिलं का हो? अहो, यांना काय पडलं नाही. समाजामध्ये वाद निर्माण करायचा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजायची, बस एवढंच यांना जमतं. सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही. त्यामुळे सामान्य लोकांनी हे इलेक्शन ताब्यात घेऊन काय केलंय तर भाजपला हद्दपार करण्याचा निर्णय तिथं घेतलाय आणि तोच निर्णय या तालुक्यातून सुद्धा तुम्ही सर्वजण घ्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही कशाच्या बाबतीत काळजी करू नका, मी शेजारच्याच मतदारसंघामध्ये आहे आणि तिथून जर इथं काय मदत लागली उद्या विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याच विचाराचा आमदार इथून निवडून येणार आहे. आणि ऊसाच्या बाबतीत तर काळजी करूच नका, एक सुद्धा टिपरू ठेवणार नाही. इथून या तालुक्यातून 9 लाख टन ऊस आपण गाळलेला आहे आणि याच्या पुढे अजून जर गाळायचं असेल तरी शेतकऱ्याच्या हितासाठी तो ऊस गाळेल, पण इथं शेतकऱ्याला अडचणीत येऊन देणार नाही, एवढंच इथं सांगतो. आणि तुम्ही सर्वजण भक्कमपणे आदरणीय पवार साहेबांबरोबर, मोहिते कुटुंबाबरोबर आणि तसाच तुतारी वाजवलेला माणूस या चिन्हाबरोबर राहाल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.